म्हणजे आता हे गाडीवाल्यांकडून जे पैसे घेतले ते दे दे ते स्वतःच्या किशात तुमच्याकडे ठवायला दिलेले आणि नंतर ते तुमच्याकडून घेऊन घरी गेला ड्युटी वरचे पैसे दे शंभर रुपये रुपये काय दीड हजार दीड हजार रुपये आणि तुम्हाला काय दिलं नाही नाही तो जाऊ दे पण चुकीच आहे ना तुम्ही पावती तुम्हाला मशीन दिले मग पावती पाडा ना तुम्ही लोकांना शंभर दोनशे रुपये काय झालं सांगा हे काय ते खरं सांगा तुम्ही पैसे कोणाचे घेतलात पैसे दाखवा माणसा आहे सांगा पैसे कोणाचे घेतलात ते सांगा नाहीतर ना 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 मी सस्पेंड करायला हे सगळं पैसे जमा करा पैसे जमा स्टेशनला करा कसले घेतला पैसे कसले घेतात तुम्ही बरोबर नाही पैसे कुठले घेतला नाही नाही सांभाळते रेस्पेक्ट आहे वर्दीचा रेस्पेक्ट आहे तुमचा रेस्पेक्ट नाही तो गेलाय नाम लावलाय त्याचा रेस्पेक्ट आहे पैसे कसले घेतात सांगा मी पैसे घेतले नाही त्यांनी सांगितलं ना आता माझा खंड बोला म्हणून त्यांनी सांगितलं ना साहेब यांनी कसले पैसे घेतले अजून तो खरं बोलतो पैसे घेतले तुम्ही कसले पैसे घेतले दाखवा साहेब हे तो, तो त्याला दबावत आणायचं नाही मी त्याला खडा करेन ना बोलू का आता इथे ब मला काय ते खरं सांगा कबूल करा देवाला लाजाव देवाला लाजा देवाला मानता ना लाच खायची नाही लाच खाण्याचे धंदे नाही सामान्य माणसांना लुटताना नाही लुटायच माणसाला म्हणून तो बोलत नव्हता त्याचा व्हिडिओ आहे आपल्याकडे तुम्ही सांगा पैसे कसे घेतला आणि का पावत्या केल्या नाहीत लोकांच्या चुकीच्या त्याची पावती का नाही केलात तुम्ही पावती का केला नाही रोज तुम्ही फाईल मारला नाही मारला

साहेब बघा तुमचे चरण धरले असते पण त्या चरण धरले तुम्ही तुमच्या वर्दीचा मी रेस्पेक्ट करतो पण हे जे पैसे कमवत आहे ऑफ द रेकॉर्ड टेबला खालून ते, ते बंद करा फाईन मारायची गरीबाच्याकडे वसुलीचे पैसे द्यायचे त्याच्याकडे एका देणार आणि नंतर त्याच्याकडनं घ्यायचं दरून हे काय ते सांग ना लाज लज्जा शरम असायला पाहिजे तुमच्यामुळे अख्खा पोलीस डिपार्टमेंट बदनाम होत आहे पावती पडले नाही सांगा माझा ते पैसे तसले घेतात त्याने शंभर रुपये पावती पडले त्यांच्या कुठे पैसे तसले घेतला कोणाकडनं घेतला कोण व्यक्ती होत्या आणि ते पैसे घेतलं तो पैसे बघा घेऊन ठेवू पैसे दाखवा पैसे मी ये ना मी चेक करायला पोलिसांना पण बोलवीन परत की ना चेक करा त्याच्यात तुम्ही दाखवा मला समजा सीटीपी यायला फोन कर आणि त्यांना बोलाव त्यांना म्हण माझी तक्रार आहे काय नाही कबूल करा डिस्टन्स डिस्टन्स उभे राह नाही ते दाखवा बाहेर काढा बाहेर काढा पैसे बाहेर काढा मी बोलू का हे घ्यायला जरा मागे मागे राहा काय येऊ नका मी कोणतं जावंही नाही आहे तिथे राह तिथे मागे राहा सामान्य माणसाची अवस्था पैसे कुठे घेतलेले दाखवा सामान्य माणसाची हीच अवस्था पैसे तुम्ही तुमची दादागिरी काय रेस्पेक्ट आहे तुम्ही घेतलेले पैसे दाखवा शूटिंग केले तुम्ही पैसे घेत आणि दोन पावत्या फाडल्या आहेत दोन पावत्या फाडल्या आहेत त्यातली एक पावतीचे पैसे घेतले एका पावतीचे ऑनलाईन आहे ऑनलाईने पैसे दाखवा त्या माणसानं आता त्यांच्याकडे वसुली करताना तुमच्याकडे फोटो आहेत माझ्याकडे व्हिडिओ आहे त्या व्हिडिओ मध्ये तुम्ही पैसे घेताना दिसताय तुम्ही दाखवा क्रिएटर साहेब नमस्कार तुम्ही मला फक्त एवढं दाखवा तुम्ही वसूल केलेले पैसे दाखवा आणि पावत्या पाडलेल्या लोकांना नाडताय ना वरतीचा रेस्पेक्ट आहे त्या माणसाला तुम्ही वसुली करत नेमलाय का मामा मामा मी तुमच्या मागे फोटो बोलतात ना पैसे घेतात ना दाखवा पैसे आता त्यांनी दिलेले पैसे काय काय किती रुपये घेतले मामा किती रुपये घेतले तुमच्याकडनं पंधराशे रुपये दाखवा पंधराशे रुपये साहेब लाजा परमेश्वराची तरी त्याला तरी लाजा नहीं नहीं। तो खोटा अजिबात बोलत नाही आम्ही शूट केलं हे पैसे घेताना पैसे देताना घेताना जे व्हिडिओ झालेला आहे पैसे द्या बोलताना पण आम्हाला फक्त कबूल करून दिलात घेतलात पैसे मोठ्या आवाजासाठी मी पैसे घेतले मला जनता माफ करा मी तिकडे नेऊन मी काय हा तुमचा जॉब तुमचा पोट मारावं माझी इच्छा नाही पण ज्या माणसाला तुम्ही फाईन मारून त्याचा पोट मारता त्या माणसाला पण दोन लहानपण असतात तुम्हालाच नसतात वर्दी आली म्हणजे आपण राजे नसतो आता तुम्ही कबूल करा पैसे घेतलात किती कसे घेतलात कोणाकडनं घेतला सगळं कबूल करा प्रत्येक पोरगाला चारशे रुपये रोदावर काम करतो काम करतो आणि बारा हजार पगार आणि बाकीच्या गाडी दिसतात फोर व्हीलर कधी दिसत नाही फक्त टू व्हीलर वाले दिसतात कुठल्याही चौकात जावा यांचा माणूस थांबवतो कंप्लेंट करणार आपले दोन पुरावे आहेत पैसे घेताना पण पण त्या कबुली हा विषय द्या कंप्ले मी काय विचारतोय हो की तो म्हणतोय मला दोन मुला एक छोटा विषय आहे तू बोल ना कबूल तर करू पुरा कंप्ले करतो तुम्ही घेतलेले पैसे दाखवा ठीक जी पैसे घेतले ना प्लीज काय मी तर प्लीज म्हणायला तुमचा गावही आहे का मी मी तुम्ही माझे सासरे लागता सासऱ्याचं मानत नाही तुमचं काय म्हणा बोलला नाही पैसे दाखवा ना घेतलेले तुमच्या खिशामध्ये मी हात घालण बरोबर नाही मला परमेश्वर माफ करणार नाही तुम्ही दाखवा तुमच्या खिशात असलेले पैसे दाखवा जे तुम्ही दुसऱ्यांकडनं के वसूल केलाय नाही काढलाय आणि हे सर्व का चाललंय कॅमेरे सगळे बंद आहेत म्हणून चालू आहे हे चालू आहे सगळं सगळे कॅमेरे बंद आहेत तुम्हाला थोडी तरी वाटते का हो तुम्ही शोला चूक झाले तुमच्याकडनं पैसे दाखवा दाखवा ना साहेब काय म्हणतोय वर्दी तरी वर्दीला रेस्पेक्ट वर्दीच्या आतल्या भाव मिटवायला मी लाचखोर नाही तुम्ही लागाल शरम समी विकला मी विकली नाही